लंघनम परम औषधम. Fasting is good for upliftment of physical, emotional, mental and spiritual health and strength. भारतामध्ये फास्टिंग काहीच नवीन नाही आहे. आपल्या देशातील प्रत्येक धर्मामध्ये आणि पंथामध्ये फास्टिंगचा समावेश केलेला आहे आणि हे फास्टिंग शरीर आणि मनाच्या शुद्धीसाठी केलं जातं. शरीरामध्ये एखादा आजार असेल, एखादं इन्फेक्शन किंवा फॉरेन बॉडी असेल, तर एक प्रणाली असते. ती प्रणाली शरीराला स्वतः स्वतः दुरुस्त करण्यासाठी मदत करते आणि फास्टिंगमध्ये ही प्रक्रिया खूप जलद गतीने होते. त्यामुळं सायंटिस्ट सध्या काही क्रॉनिक डिसीजवर फास्टिंगचा काही उपयोग होतो का हे पडताळून पाहत आहेत. त्याच्यामध्ये डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, हार्ट डिसीज आहे, ओबेसिटी आहे, कोलेस्ट्रॉल आहे. ह्या सर्वांमध्ये फास्टिंगचे खूप चांगले रिझल्ट बघायला मिळाले आहेत. आणि आता संशोधनाचा कल हा कॅन्सरकडे वळला आहे. कॅन्सर हा मेटाबॉलिक आजार आहे, म्हणजे कॅन्सरचे सेल्स काही स्पेसिफिक न्यूट्रिशन्स घेऊन आपली वाढ करवतात आणि मग ह्या कॅन्सर सेल्सला जर हे न्यूट्रिशन मिळालं नाही, हे पदार्थ जर मिळाले नाहीत, ते स्टार्व करतील, उपाशी राहतील आणि मग त्यांचा मृत्यू होईल. ह्या संकल्पनेमधूनच फास्टिंग कॅन्सर बाबतीत कसं उपयोगी पडतं ह्या बाबतीत संशोधन चालू आहे आणि आज आपल्या व्हिडिओचा हाच विषय आहे. हा मी व्हिडिओ दोन भागामध्ये करत आहे. पहिल्या भागामध्ये फास्टिंग म्हणजे काय आणि कॅन्सर प्रिव्हेन्शनमध्ये फास्टिंग कसं उपयोगात येतं ते आपण पाहूया आणि दुसऱ्या पार्टमध्ये फास्टिंग हे कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये कसं उपयोगी पडतं आणि फास्टिंग एकदा कॅन्सरमुक्त झाल्यानंतर परत कॅन्सर होऊ नये यासाठी कसं उपयोगी पडतं ते आपण पाहूया. चला आपण सुरुवातीला जाणून घ्या फास्टिंग म्हणजे काय. फास्टिंगमध्ये एक सेट पिरियड ऑफ टाईममध्ये काहीही न खाणे याला फास्टिंग म्हणतात. याचे वेगवेगळे प्रकार आहेत. पहिल्या प्रकारामध्ये फास्टिंगमध्ये काहीच खाल्लं जात नाही, फक्त पाणी पिलं जातं. ते 24 तास, 48 तास, 72 तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त, हे प्रत्येक होस्टवर अवलंबून असतं की ते कितपत फास्टिंग करू शकतात. दुसरी जी फास्टिंग आहे फूड मिमिकिंग फास्टिंग, असे काही कमी कॅलरीचे पदार्थ खायचे ज्याचा इफेक्ट फास्टिंगसारखाच होऊ शकतो. आणि तिसरं फास्टिंग आहे intermittent fasting. याच्यामध्ये काही लिमिटेड पिरियडमध्येच खायचं असतं आणि बाकीचा पिरियड हा फास्ट करायचा असतो. आता आपण आपल्या शरीरामध्ये जे सामान्य पेशी असतात, निरोगी पेशी असतात, त्यांच्यामध्ये चयापचय आणि काही प्रक्रिया चालू असतात. त्या काय असतात आणि कशा चालतात ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कॅन्सर सेल्समध्ये कसलं चयापचय प्रक्रिया असते हे आपल्याला समजायला सोपं जाईल. आपण आपल्या शरीराला ताकद मिळावी, काम करायला ऊर्जा मिळावी म्हणून आपण जेवत असतो, अन्न खात असतो. ह्या अन्नामध्ये मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. मॅक्रोन्यूट्रिएंट्समध्ये कार्बोहायड्रेट, प्रथिनं आणि फॅट, चरबी असते.
हे जेव्हा आपल्या पोटामध्ये जातात तिथं त्याचं डायजेशन होतं, पचन होतं आणि त्याच्यापासून काही एंड प्रॉडक्ट्स तयार होतात. कार्बोहायड्रेटपासून ग्लुकोज तयार होतं, प्रथिनेपासून अमायनो ॲसिड्स तयार होतं आणि फॅटपासून फॅटी ॲसिड्स तयार होतात. पेशींना हे प्रॉडक्ट्स मिळण्यासाठी मुख्य घटकाचं विघटन केलं जातं आणि त्यापासून एंड प्रॉडक्ट्स तयार केले जातात आणि ह्यालाच आपण डायजेशन म्हणतो. हे जे एंड प्रॉडक्ट असतात ते रक्ताद्वारे प्रत्येक पेशीमध्ये पोहोचवले जातात आणि ह्या पेशी हे मॅक्रो आणि मायक्रोन्युट्रिएंट्स घेतात आणि स्वतःचं काम करतात आणि ह्यामध्ये एक ऊर्जा तयार होते आणि ही ऊर्जा आपल्याला दैनंदिन काम करण्यासाठी उपयोगी पडते आणि ह्यालाच चयापचय किंवा मेटाबॉलिझम असं म्हटलं जातं. निरोगी पेशी, सामान्य पेशीचं जे मेटाबॉलिझम असतं त्यामध्ये मुख्यतः ग्लुकोजचा वापर केला जातो. पण हा जो वापर असतो तो ग्लायकोलायसिस ह्या प्रणालीद्वारे केला जातो. ग्लुकोजचं ग्लायकोलायसिस थ्रू विघटन होतं, त्यापासून एक पायरुवेट हा पदार्थ तयार केला जातो. तसंच ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये सिट्रिक ॲसिड तयार केलं जातं. ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलायझेशनच्या द्वारे हे जे पायरुवेट असतं ते मायटोकॉन्ड्रियामध्ये बंदिस्त केलं जातं आणि ह्याद्वारे ऊर्जा निर्माण होते. तर फास्टिंगमध्ये आपण अन्न खात नाही, त्यावेळेस मग आपल्याला ऊर्जा कुठून मिळते? त्यावेळेससुद्धा आपल्याला ऊर्जा मिळते, कारण आपल्या निरोगी पेशीमध्ये अशी एक प्रक्रिया असते जे हे फास्टिंगचं ताणतणाव सहन करते आणि आपल्या मेटाबॉलिझममध्ये थोडंसं बदल घडवते. आपण जेव्हा काही खात नाही त्यावेळेस लिव्हरमध्ये ग्लायकोजनचा साठा असतो, त्या ग्लायकोजनपासून परत ग्लुकोज तयार केलं जातं, त्याचा उपयोग ऊर्जा निर्माण करण्यासाठी केला जातो. ही प्रक्रिया साधारण 24 तास चालते. त्याच्यानंतर जे आपले ॲडिपोज टिश्यूज असतात, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे फॅट सेल्स असतात त्याच्यामधून ट्रायग्लिसराईड घेतलं जातं आणि ह्या ट्रायग्लिसराईडपासून फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल तयार केलं जातं आणि ह्यापासून सुद्धा ऊर्जा निर्माण होते. आपल्या पेशी ह्या फास्टिंगसारखा जो स्ट्रेस असतो, ताणतणाव असतो, तो कसा सहन करतात? हा ताणतणाव सहन करण्यासाठी पेशी आपल्यामध्ये दोन संरक्षणात्मक प्रणाली सक्रिय करतात. त्याच्यामध्ये पहिली आहे ऑटोफेजी. ऑटोफेजी म्हणजे एक प्रकारची क्लिनिंग प्रोसेस आहे, म्हणजे हाऊसकीपिंग आहे. आपल्या शरीरामधल्या ज्या अनवॉन्टेड किंवा खराब झालेल्या पेशी आहेत, ज्याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया, DNA खराब झालेले असतात, अशा पेशींचं विघटन केलं जातं आणि त्याच्यामधले जे खराब भाग असतात ते काढून टाकले जातात आणि जे काही भाग राहिलेले आहेत ते भाग रिसायकल केलं जातं. म्हणजे ह्या भागांना एक बिल्डिंग ब्लॉकसारखं वापरलं जातं आणि ह्या बिल्डिंग ब्लॉकपासून नवीन पेशी तयार केली जाते. म्हणजे काय होतं, यामुळं आपल्या पेशींना जास्त ताण येत नाही, कारण त्या शरीरामध्ये असलेल्याच रिसोर्सेसचा वापर करतात. आणि दुसरी संरक्षणात्मक प्रणाली आहे अप्टोसिस. अप्टोसिस म्हणजे पेशीचा मृत्यू.
पेशी ह्या स्वतःचा मृत्यू करून घेतात. ह्यासाठी दोन प्रक्रिया असतात, एक अंतर्गत आणि एक बाह्य. एखाद्या पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रिया खराब झालेला असेल तर मायटोकॉन्ड्रिया हे एक इंजिनसारखं काम करतं. समजा कारचं इंजिन जर खराब असेल तर कार चालू शकते का? नाही, म्हणजे ही थोडक्यात ती डेड असते. तसंच पेशीमध्ये जे मायटोकॉन्ड्रिया जे असतं ते पेशीचं इंजिन असतं. मायटोकॉन्ड्रिया काय करतं की स्वतःचा मृत्यू घडवून आणतं, त्यामुळं पेशीचं पण मृत्यू होतं. आणि ही प्रक्रिया साधारण ज्या खराब झालेल्या पेशी असतात, आपल्या शरीराला ज्याची गरज नाही आहे किंवा काही पेशी ह्या अनसेफ असतात, म्हणजे आपल्या शरीरासाठी धोकेदायक असतात, अशा पेशींचा ह्याद्वारे नाश केला जातो. बाह्यगत प्रक्रिया, यामध्ये काय होतं की जेव्हा आपल्या शरीरामध्ये एखादं अनसेफ अनवॉन्टेड सेल्स असतील किंवा काही फॉरेन बॉडी सेल्सच्या रूपात आपल्या शरीरामध्ये त्यांनी प्रवेश केला असेल तर आपली जी संरक्षणात्मक प्रणाली आहे, म्हणजे आपले व्हाईट ब्लड सेल्स, त्याच्यामधले एक लिम्फोसाइट्स म्हणजे टी सेल्स ॲक्टिवेट होतात, त्याला सायटोटॉक्सिक लिम्फोसाइट्स म्हणतात, म्हणजे CD8+. हे जे सायटोटॉक्सिक लिम्फोसाइट जे असतात, म्हणजे ज्या पेशी अनसेफ आहेत, अनवॉन्टेड आहेत, डॅमेज्ड आहेत, ज्यांचा आपल्या शरीराला काही गरज नाही आहे, अशा पेशींचा ते मृत्यू घडवतात. त्यामुळं पेशीचं ताणतणाव कमी होण्यासाठी मदत होते. आता ह्या सगळ्या प्रक्रिया मी काय सांगते आता तुम्हाला ते कळेल. आता ह्या सगळ्या प्रक्रिया फास्टिंगमध्ये खूप जास्त प्रमाणात असतात, खूप जास्त प्रमाणात ह्याचं काम चालत असतं. तर ह्याचा उपयोग कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी कसा करतात ते आपण पाहूया. म्हणजे डिव्हिजन होत असताना एखादी पेशी खराब असेल किंवा त्याच्या DNAमध्ये, तिच्या मायटोकॉन्ड्रियामध्ये काही खराबी झाली असेल, पेशी त्या न्यूक्लियसचं ऐकत नाही, म्हणजे ते विभाजन करण्याची एक शिस्तबद्ध पद्धत असते, ती पद्धत ती फॉलो करत नाही, त्यामुळे ती अनियमित अनियंत्रित वाढत जाते. सेलचे जास्त ग्रोथ झाल्यामुळे त्याचं रूपांतर ट्यूमरमध्ये होतं. ट्यूमर एक विशिष्ट प्रमाणात वाढल्यामुळं ते लसिकांग्रंथीद्वारे, रक्ताद्वारे शरीराच्या इतर भागामध्ये पण पसरलं जातं. ही आहे कॅन्सरची पॅथोफिजिओलॉजी. याआधी आपण सामान्य निरोगी पेशीचं चयापचय प्रक्रिया कशी होती ते पाहिलं. आपण अन्न खातो आणि कार्बोहायड्रेटपासून जे ग्लुकोज तयार होतं आणि त्यांना जेवढं हवं तेवढं पेशी ते ग्लुकोज घेतात आणि जे एक्सेस किंवा जास्त झालेलं जे ग्लुकोज असतं त्यासाठी सीरम इन्सुलिन प्रोड्यूस होतं. आता हे सीरम इन्सुलिन काय करतं, जे जास्त झालेलं ग्लुकोज आहे त्याचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करतं. म्हणजे पुढं काही एमर्जन्सी आली किंवा असा काही ताणतणाव आला तर शरीराला ते वापरण्यात यावं यासाठी त्याचा साठा लिव्हरमध्ये करण्यात येतो. कधी कधी आपल्या शरीरामध्ये सीरम इन्सुलिन हे हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतं आणि त्यामुळं त्याच्यासोबतच इन्सुलिन ग्रोथ फॅक्टर 1 ज्याला IGF-1 ते सुद्धा जास्त प्रमाणात रिलीज होतं. कॅन्सर सेल जेव्हा ट्यूमरमध्ये रूपांतरित होत असतात, इन्सुलिन ग्रोथ फॅक्टर हे जे हार्मोन असतं ते त्याला मदत करतं.
अशा प्रकारे IGF-1 हे कॅन्सर होण्यासाठी एक पोटेन्शियल रिस्क फॅक्टर आहे. जेव्हा आपण फास्टिंग करतो हे सगळं उलट होतं. पेशीला ग्लुकोज मिळत नाही, सीरम इन्सुलिन कमी प्रमाणात प्रोड्यूस होतं, त्यामुळे इन्सुलिन ग्रोथ फॅक्टर 1 हा सुद्धा कमी प्रमाणात प्रोड्यूस होतो. यामुळं अँटी ट्यूमर हा इफेक्ट होतो, कॅन्सर प्रिव्हेन्शन होण्यास मदत होते. आपण आताच बघितलं की फास्टिंगमुळं ॲटोफेजी ही खूप जास्त प्रमाणात होते, म्हणजे ऑन्कोजीन्स कमी होतात आणि ट्यूमर सप्रेसर जीन हे वाढतात आणि अशाद्वारे कॅन्सर प्रिव्हेन्शन होतं. फास्टिंगने अप्टोसिस ही प्रक्रियासुद्धा खूप फास्टरित्या होते. अशा काही पोटेन्शियल पेशी असतात ज्याच्यामध्ये DNA damage झालेले असतात, मायटोकॉन्ड्रिया डॅमेज झाला असतो आणि कदाचित त्याचे पुढे कॅन्सरमध्ये रूपांतर होणार असेल. अप्टोसिसमुळे यांचा मृत्यू होतो आणि त्यामुळं ही कॅन्सर बनण्याची जी प्रक्रिया आहे ती तिथंच थांबली जाते आणि यामुळं कॅन्सर प्रिव्हेन्शन होतं. फास्टिंगचा आपल्या गट बॅक्टेरियावर पण खूप परिणाम होतो. आपल्या आतड्यांमध्ये काही हानिकारक बॅक्टेरिया असतात, काही लाभदायक बॅक्टेरिया असतात. फास्टिंगमुळे आपल्या आतड्यामधील हानिकारक बॅक्टेरिया हे नष्ट होतात आणि लाभदायक बॅक्टेरिया हे वाढायला लागतात. जसं बिफिडोबॅक्टेरियम, लॅक्टोबॅसिलस ह्या गुड बॅक्टेरिया, चांगले जीवाणू फास्टिंगमुळे वाढायला लागतात. वॉटर फास्टिंगमुळं फ्युसोबॅक्टेरियम हा जो जीवाणू असतो तो पुढे जाऊन कोलोरेक्टल कॅन्सरला प्रमोट करू शकतो, अशा जीवाणूचा नाश होतो, त्यामुळे कॅन्सर प्रिव्हेन्शनला मदत होते. फास्टिंगमुळं आपल्या आतड्यामध्ये एक ब्युटारेट नावाचा सबस्टन्स तयार होतं. हे जे सबस्टन्स असतं ते आपल्या आतड्यांमध्ये जे आतील त्वचेचा स्तर असतो ते चांगलं करतं, मजबूत करतं. त्यामुळं आतड्यामधलं जे इन्फ्लामेशन असतं, जी सूज असते, जी जळजळ असते ती कमी होते आणि आतड्यांमध्ये डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये न्यूट्रिशन ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं आणि ह्या सगळ्यामुळं आपली जी एक इम्युनिटी, रोगप्रतिकार क्षमता असते ती चांगलं काम करायला लागते आणि यामुळं कॅन्सर प्रिव्हेन्शन व्हायला मदत होते. सध्या सायंटिस्ट कॅन्सर सेल्सच्या मेटाबॉलिझमवर काम करत आहे, त्यातल्या त्यात त्याच्या न्यूट्रिशनल इंटरव्हेन्शनवर काम करत आहे. संशोधनामध्ये असं आलेलं आहे की कॅन्सरच्या ग्रोथसाठी, कॅन्सर सेल्सच्या डिव्हिजनसाठी ग्लुकोज आणि ग्लुटामाइन असे दोन जे न्यूट्रिएंट आहेत त्याची गरज पडते. ग्लुटामाइन आपल्या शरीरातच तयार होतं. त्याचं रोकथाम कसं केलं जातं याबाबतीत पण संशोधन केलं आहे, पण ते आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये याच्याबद्दल चर्चा करूया. ग्लुकोज जे आहे, जे आपण अन्नामधून जे मिळतं, हे ग्लुकोज जर कॅन्सर सेल्सला मिळालं नाही तर कॅन्सर सेल्स स्टार्व होतात आणि त्यांचं पुढचं जे काम आहे डिव्हिजन करणं, पसरणं, हे थांबलं जातं. फास्टिंगमुळं पेशीचं जे चयापचय प्रक्रिया आहे ती मंदावते, कमी होते. जे टॉक्झिन्स आणि केमिकल्स आपल्या शरीरामध्ये आलेले असतात हे एक पोटेन्शियल कार्सोजन असतात, म्हणजे ज्यापासून पुढे जाऊन सेल्सचं DNA damage होऊ शकतं आणि त्यापासून कॅन्सर सेल्स बनू शकतात. ते ॲब्सॉर्ब होत नाहीत आणि ते शरीरामधून काढून टाकले जातात, त्यामुळं कॅन्सर प्रिव्हेन्शन व्हायला मदत होते.
कॅलरी म्हणजे उष्मांक, म्हणजे आपण जे अन्न खातो आणि त्यापासून जेवढी ऊर्जा मिळते ती कॅलरीमध्ये मोजली जाते. आणि फास्टिंगमध्ये लाँग टर्म कॅलरी रिस्ट्रिक्शन असतं. यामुळे काय होतं की पेशींना ऊर्जा मिळत नाही, त्यांचं काम मंदावतं, मेटाबॉलिझम कमी होतं, त्यांच्या पेशीचं जे त्या त्या अवयवाचं जे काम आहे ते सुद्धा थांबलं जातं. यामुळं कुठल्या जर पेशीचं DNA खराब झालं असेल तर ते DNA repair करायचा जे वेळ असतो तो पेशीला मिळतो. आणि आपल्याला माहीतच आहे की ज्या पेशींचं DNA impaired झालेलं असतं अशा पेशीपासून कॅन्सर होण्याचा धोका असतो तो टळतो. फास्टिंगमुळे काय होतं की शरीराला जी ऊर्जा मिळणार आहे, जी अन्नातून मिळते ती नाही मिळत आणि ग्रोथ हार्मोन तयार व्हायचे बंद होतात. ग्रोथ हार्मोन तयार नाही झाल्यामुळं निरोगी पेशीची वाढ थांबते, तशी कॅन्सर पेशीची सुद्धा वाढ थांबते आणि त्यामुळं कॅन्सर प्रिव्हेन्शनला मदत मिळते. इंटरमिटंट फास्टिंगमुळं आपलं वजन कमी होतं, आपलं जे शरीराचा बॉडी मास आहे ते पण कमी होतो आणि याचा डायरेक्ट परिणाम कॅन्सरच्या पॅथोफिजिओलॉजीवर होतो. म्हणजे कॅन्सर सेल्सच्या मेटाबॉलिक, इम्युनॉलॉजिक आणि बायोकेमिकल्सच्या ज्या ॲबनॉर्मलिटीज असतात त्या ॲबनॉर्मलिटीवर फास्टिंगमुळं काम होतं. त्यामुळं कॅन्सर सेल्सची वाढ रोखली जाते आणि कॅन्सर प्रिव्हेन्शन व्हायला मदत होते. याच्यामध्ये मी एक डिस्क्लेमर देते की फास्टिंग हे सगळ्यालाच लागू पडत नाही. म्हणजे काही काही जणांना फास्टिंग ही सहन होत नाही, त्यांचे ग्लुकोजचं प्रमाण कमी होऊ शकतो, त्यांना मालन्यूट्रिशन होऊ शकतात. ज्यांना कोणाला फास्टिंग करायचं आहे त्यांनी तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. एखाद्या प्रोफेशनलच्या सुपरविजनमध्ये किंवा आहार तज्ज्ञाच्या सुपरविजनमध्येच त्यांच्या सल्ल्यानेच मी तुम्हाला इंटरमिटंट फास्टिंग करण्याचा सल्ला देते. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा आणि कमेंट्स करा. मी असेच नवीन नवीन चांगल्या चांगल्या विषयावर व्हिडिओ बनवत राहणार आहे. जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा, त्यामुळे माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.